तुम्हाला यूट्यूब व्हिडिओ बनवायचे असतील किंवा शॉर्ट बनवायचे असतील किंवा रील्स बनवायचे असतील, पण यूट्यूब व्हिडिओ बनवताना आपल्याला जो कॅमेरा आहे तो फेस करता येत नाही, मग अशा टायमिंगला काय करायचं? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण AIचा वापर करून आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. तुम्हाला जर शॉर्ट बनवायचं असेल किंवा रील्स बनवायचे असेल तर तुम्ही तेही बनवू शकता. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
सुरुवातीला तुम्हाला गुगल क्रोमवरती जायचं आहे आणि invideo AI ही वेबसाईट दिसते, invideo.io, त्याच्यावरती मी क्लिक करते. असा हा आपल्याला इंटरफेस दिसतोय. जनरेट व्हिडिओ नावावरती मी क्लिक करते. आता मी लॉग इन करते. आता मी माझ्या गुगलवरून मी लॉग इन करते. तिथे आपल्याला विचारते, how did you discover invideo IO, कोणापासून आपल्याला समजलं? तर ठीक आहे, मी यूट्यूबपासून, फ्रेंड अँड कलेजपासून, ठीक आहे. आणि इथे आपल्याला दिसेल let's know your better. Me educator लिहिते, कॉन्टेंट क्रिएटरवरती मी क्लिक करते आणि इयर आपल्याला टाकायचं आहे बर्थडेटचं, ठीक आहे. आणि मी असं इथे मी लॉग इन केलेलं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस दिसतो. मी कॉपी करून ठेवलेला आहे, आता मी इथे पेस्ट करते. Need YouTube video description for topic is how to start an online business with low investment. Provide this video in Marathi language. ठीक आहे, आपल्याला कुठल्याही लँग्वेजमध्ये हा व्हिडिओ आहे तो जनरेट करता येतो. जरी प्रॉम्प्ट जरी आपण इंग्लिशमध्ये जरी दिलेला असला तर व्हिडिओ आहे तो मराठीतूनच येणार आहे. काही सेटिंग आहे ते आता आपण करतोय. मेक एक्सप्लेनर व्हिडिओ, ठीक आहे. हा व्हिडिओ आहे तो 3 मिनिटाचा येणार आहे. आपल्याला कमी करता येईल का नाही, 3 मिनिटच आहे. आणि यूट्यूबसाठी घेतलेला आहे टॉपिक मी तो कॉपी केलेला आहे, तो मी इथे देते. आणि ठीक आहे, आपण घेतलेला आहे तोच मला इथे द्यायचा आहे, ठीक आहे. आणि ओनली स्टॉक मीडिया, ठीक आहे. तुमचे जर काही जर असतील तर तिथून देऊ शकता. Background music fast and energetic, ठीक आहे, मला हे चालेल फास्ट अँड एनर्जेटिक. सबटायटल मला नको आहे कारण ते मध्ये येते, त्याच्यामुळे ते खूप विचित्र वाटतं. मध्ये चेहऱ्यावरती जे सबटायटल येतात त्याच्यामुळे ते चांगले वाटत नाहीत. व्हॉइस ॲक्टर, आता इथे आहे व्हॉइस ॲक्टर, ठीक आहे. मी आता फिमेल घेते आणि व्हॉइस आहे तो आपल्याला कुठल्या ह्याच्यात घ्यायचा आहे, voice with new worker accent, आपल्याला इंडियन घ्यायचा आहे, तर ठीक आहे. इंडियन इंग्लिश व्हॉइस म्हणजे जे व्हॉइस असतात ते थोडेफार आपले मॅच होतील जरी मराठीतून जरी बोललो तरी, ठीक आहे. आता ही सेटिंग झालेली आहे, मी ते कंटिन्यू करते आणि आता मी जनरेट व्हिडिओवरती क्लिक करते. आता 2-3 मिनिटं लागतील हा आपला व्हिडिओ आहे तो क्रिएट व्हायला. आपला जो व्हिडिओ आहे तो अनालिसिस होत आहे. आपण एका टाइमला 10 मिनिटाचा व्हिडिओ इथून जनरेट करू शकता. जर तुम्ही रील्स करत असाल तर तुम्ही दिवसाला 5 ते 10 रील्स बनवू शकता एक एक मिनिटाचा. आणि जर तुम्हाला जास्त जर करायचे असेल तर दुसरा ईमेल ID use करून तुम्ही घेऊ शकता. आणि जर तुम्हाला जर वॉटरमार्क जर नको असेल तर तुम्ही जर पेड व्हर्जन घ्या, जर तुम्हाला ह्यात जर कंटिन्यू करिअर करायचं असेल, जर तुमच्याकडे टाईम नसेल आणि तुम्हाला जर पटकन क्विक अशा रील्स जर तुम्हाला बनवायच्या असेल तुमच्या बिझनेससाठी, तर हा चांगला उत्तम पर्याय आहे. तुम्ही अपग्रेडचा हा जो प्लॅन आहे त्यांचा तो घेऊ शकता. ठीक आहे, आपला हा व्हिडिओ आहे तो जनरेट झालेला आहे. ठीक आहे, त्याचे सेटिंग आहे ते ड्युरेशन 3 मिनिटाचं आहे. स्मॉल बिझनेस ओनर घेऊ शकता किंवा एंटरप्रेन्योरसुद्धा घेऊ शकता. यूट्यूब प्लॅटफॉर्म यूट्यूबचा आहे. ठीक आहे, मी आता इथे कंटिन्यू करते. आता व्हिडिओ आपला होत आहे. इथे हेडलाईनसुद्धा आलेली आहे, कमी गुंतवणुकीत ऑनलाईन व्यवसाय कसा सुरू करावा. वॉटरमार्क सोबत हे व्हिडिओ येतात आणि तुम्हाला जर कंटिन्यू जर करायचं असेल तर ह्याचा जो पेड प्लॅन आहे तुम्ही घेऊ शकता, खूप चांगला आहे. जास्त पण सुद्धा ह्याचं बजेट नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही ह्या प्लॅटफॉर्मसोबत जाऊ शकता. कारण आता जर सोशल मीडिया जर ॲक्टिवेट करायचे असतील तर रील्स, पोस्ट, व्हिडिओ आपल्याला बनवायचे आहेत आणि जर आपल्याकडे जर टाईम नसेल तर आपल्याला AIचा यूज करता येऊ शकतो. आणि जर वॉटरमार्क जरी असला आणि जर तुम्ही यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती जरी हे व्हिडिओ जरी टाकले तरी मॉनिटाईज होतात, काहीच प्रॉब्लेम येत नाही. अशा प्रकारे आपला जो व्हिडिओ आहे तो इथे तयार झालेला आहे.
नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला कधी स्वतःचा ऑनलाईन बिझनेस सुरू करायचा होता पण पैसे खूप लागतील या भीतीने थांबला असाल तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आला आहात. आज मी तुम्हाला कमी पैशांत ऑनलाईन बिझनेस कसा सुरू करायचा ते सांगणार आहे.
आता मी ते डाउनलोड करते. एक महत्त्वाची सेटिंग आहे ती करायची. नो वॉटरमार्क जर घेतलं तर इथे तुम्हाला पैसे चार्ज करावे लागतील, म्हणून मी ते स्टॉक वॉटरमार्क घेते. जे काही स्टॉकच्या इमेजेस आलेले त्याच मला पाहिजे. आणि मी इथे नॉर्मल घेते 1080p ह्याच्यावरती घेऊन मी कंटिन्यू करते. आपला जो व्हिडिओ आहे तो डाउनलोड होतोय.
नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला कधी स्वतःचा ऑनलाईन बिझनेस सुरू करायचा होता पण पैसे खूप लागतील या भीतीने थांबला असाल तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आला आहात. आज मी तुम्हाला कमी पैशांत ऑनलाईन बिझनेस कसा सुरू करायचा ते सांगणार आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. सगळ्यात आधी आपण आपला निच कसा शोधावा याबद्दल बोलूया. तुम्हाला कशाची आवड आहे याचा विचार करा. हाताने बनवलेल्या वस्तूंपासून ते डिजिटल मार्केटिंग पर्यंत काहीही असू शकते. महत्वाचे म्हणजे तुम्हाला आवडणारी आणि रोज करता येईल अशी गोष्ट निवडा. एकदा तुम्ही तुमचा निच निवडला की थोडे संशोधन करा. ट्रेंड्स काय आहेत ते पहा, तुमच्यासारखे इतर काय करतायत ते बघा आणि तुमची आयडिया वेगळी कशी आहे ते शोधा. यामुळे तुमचा बिझनेस चांगल्या प्रकारे सुरू होईल. आता आपण ऑनलाईन सुरुवात कशी करायची ते बघूया. महागडी वेबसाईट बनवायला पैसे खर्च करायची गरज नाही. शॉपिफाय, विक्स किंवा वर्डप्रेस सारख्या स्वस्त पर्यायांनी सुरुवात करा. या प्लॅटफॉर्मवर वापरण्यास सोपी टेम्पलेट्स असतात, ज्यामुळे तुमची वेबसाईट प्रोफेशनल दिसेल आणि जास्त पैसेही खर्च होणार नाही.
पुढे मार्केटिंगबद्दल बोलूया. सोशल मीडिया तुमचा चांगला मित्र आहे. इंस्टाग्राम, फेसबुक आणि लिंक्डइनवर अकाउंट्स बनवा. मनोरंजक पोस्ट शेअर करा, लोकांशी जोडा आणि तुमची प्रॉडक्ट्स किंवा सर्व्हिसेस दाखवायला घाबरू नका. तुम्ही जितके जास्त लोकांशी संवाद साधाल, तितका त्यांना तुमच्यावर विश्वास बसेल आणि तुमच्या बिझनेसला पाठिंबा देतील. मार्केटिंगचा आणखी एक चांगला मार्ग म्हणजे ईमेल मार्केटिंग. ईमेल लिस्ट बनवा आणि नियमितपणे न्यूजलेटर्स पाठवा, ज्यात अपडेट्स, ऑफर्स आणि उपयुक्त माहिती असेल. मेलचिम्प आणि कॉन्स्टंट कॉन्टॅक्ट सारखी साधने यासाठी चांगली आणि स्वस्त आहेत. आता मला माहिती आहे तुम्हाला काय वाटत असेल, माल कुठून आणायचा? कमी पैशांत बिझनेस सुरू करण्याचा एक चांगला पर्याय म्हणजे ड्रॉप शिपिंग. यात तुम्हाला माल साठवून ठेवावा लागत नाही. जेव्हा ग्राहक ऑर्डर करतो तेव्हा माल तो थेट पुरवठादाराकडून ग्राहकाला पाठवला जातो. यामुळे तुमचे सुरुवातीचे पैसे वाचतात आणि गोदामचीही गरज भासत नाही. शेवटी कस्टमर सर्व्हिस विसरू नका. लोकांच्या प्रश्नांना लगेच उत्तरे द्या, तक्रारी नीट हाताळा आणि नेहमी ग्राहकांच्या अपेक्षेपेक्षा जास्त ठेवा. समाधानी ग्राहक पुन्हा येतात आणि इतरांनाही तुमच्याबद्दल सांगतात. तर हे पहा, कमी पैशांत ऑनलाईन बिझनेस सुरू करणे शक्य आहे. यासाठी थोडी सर्जनशीलता, आवड आणि चांगले नियोजन आवश्यक आहे. आता जा आणि तुमचे स्वप्न पूर्ण करा. पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रेरणा मिळवत राहा आणि मेहनत करत राहा.